नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे आपल्या चॅनल Admissionwalaवरती. आपण चर्चा करणार आहोत Direct Second Year Engineeringचं नवीन टाइम टेबल आलेलं आहे, वेळापत्रक थोडासा बदल झालेला आहे, त्याबाबत आपण जाणून घेऊया आणि याच्या पुढचे राऊंड आता कधी रन होतील किंवा त्यांच्या तारखा काय असतील याबाबत आपण चर्चा करणार आहोत. तर चला करू व्हिडिओमध्ये सुरुवात. तर विद्यार्थी मित्रांनो, आज सी ई टी सेलने आपल्याला कळवलेलं आहे की आपल्या टाइम टेबलमध्ये झालेला बदल आपल्याला जनरली कळवलेला आहे, तो आपण बघूया. इथपर्यंत तर ठीक आहे, आपल्या आजच्या तारखेपर्यंतचा सेकंड राऊंडचा जो बदल झालेला आहे मेन तो इथून झालेला आहे आणि सोळा ते एकोणीस आठ म्हणजे अठरा आठ जी आपली तारीख होती शेवटची रिपोर्टिंगची, म्हणजे कॉलेजला जाऊन तुम्ही किंवा सीट ॲक्सेप्टन्सची पण दोन्ही, ती आता एका दिवसानं वाढवलेली आहे. म्हणजे अठराऐवजी आता एकोणीस तारीख म्हणजे उद्यापर्यंत तुम्ही तीन वाजेपर्यंत सीट ॲक्सेप्ट करू शकता सेकंड राऊंडवाले, आणि पाच वाजेपर्यंत तुम्ही इन्स्टिट्यूटला रिपोर्टिंगला सुद्धा जाऊ शकता. हा एक बदल झालेला आहे, म्हणजे राऊंडच्या रिपोर्टिंगमध्ये एक दिवस वाढवलेला आहे आणि त्याच्यामुळे ऑब्वियसली पुढचं जे आपलं थर्ड आणि फोर्थ राऊंडचं शेड्यूल आहे ते आता बदललेलं आहे. इवन आपली कट ऑफ डेटसुद्धा आता बदललेली आहे. वीस तारखेला आपल्याला थर्ड राऊंडच्या जागा कळतील, एकवीस ते तेवीस दरम्यान तुम्ही ऑप्शन्स फॉर्म भराल आणि पंचवीस तारखेला तुमचा रिझल्ट येईल. सव्वीस ते एकोणतीस तारखेपर्यंत तीन वाजेपर्यंत तुम्ही सीट ॲक्सेप्टन्सची प्रोसिजर कंप्लीट कराल आणि तुम्हाला सव्वीस ते एकोणतीस पाच वाजेपर्यंत कॉलेजला रिपोर्टिंगसुद्धा करायचं आहे. तिसरा राऊंड सॉरी चौथा राऊंड सुरू होईल तीस तारखेला आणि तीस ते एक म्हणजे ज्या दिवशी तीस तारखेला तुम्हाला वेकन्सी कळतील त्या दिवशी तुम्हाला तीस ते एक नऊपर्यंत तुम्हाला ऑप्शन्स फॉर्म भरायचे आहेत आणि तीन सप्टेंबरला तुमचा रिझल्ट येईल चौथ्या राऊंडचा. चार ते आठ तारखेपर्यंत तुम्हाला तीन वाजेपर्यंत सीट ॲक्सेप्टन्सची प्रोसिजर करायची आहे, तर पाच वाजेपर्यंत तुम्हाला जाऊन इन्स्टिट्यूटला ॲडमिशन घ्यायचं आहे आठ तारखेपर्यंत, म्हणजे चौथा राऊंड आपला आठ तारखेला संपेल आणि इन्स्टिट्यूट लेवलची जे प्रक्रिया आहे ती सुरू होईल दुसऱ्या दिवशीपासून. तुम्ही जे विद्यार्थी इन्स्टिट्यूट लेवलसाठी ॲप्लिकेशन करतील सी ई टी सेलला त्यांची यादी आठ नऊ दोन हजार पंचवीस रोजी त्या संबंधित कॉलेजला फॉरवर्ड केली जाईल आणि इन्स्टिट्यूट लेवल कोटा म्हणजेच कॅपच्या ज्या राहिलेल्या जागा आहेत, कारण डायरेक्ट सेकंड इयरला जनरली पूर्वी ज्यावेळेस एक सेपरेट डिव्हिजन राहायची त्यावेळेस मॅनेजमेंट कोटा होता, परंतु आता मॅनेजमेंट ज्याला इन्स्टिट्यूट कोटा म्हणतो तो बहुतेक ठिकाणी नसावा. नऊ तारीख ते पंधरा तारखेदरम्यान अगेन्स्ट कॅप किंवा कॅपच्या राहिलेल्या जागा आपण ज्या म्हणतो त्या भरल्या जातील आणि तेरा तारखेला तुमची असेल कट ऑफ डेट ही पूर्ण फीची, म्हणजे रूल पंधराप्रमाणे इन्फॉर्मेशन ब्रोशरमध्ये रूल पंधरा दिलेला आहे. म्हणजेच काय की तेरा तारखेपर्यंत तुम्ही जर ॲडमिशन कुठलं कॅन्सल केलं तर एक हजार रुपये कट होऊन तुमची बाकीची फी तुम्हाला परत मिळेल, परंतु तेरा तारखेनंतर पंधरा तारखेपर्यंत जर कोणी ॲडमिशन केलं कुठे तर त्याला फी रिफंड मिळणार नाही. आणि हे दोन दिवसात जे म्हणजे चौदा पंधरा या दोन दिवसामध्ये जे ॲडमिशन्स होतील त्या ॲडमिशन करणारे विद्यार्थी जर कुठलं त्यांचं ॲडमिशन त्यांनी कॅन्सल केलं तर त्यांना फी रिफंड मिळणार नाही. पंधरा तारीख ही सर्व प्रकारच्या ॲडमिशनसाठीची कट ऑफ डेट असेल आणि हा छोटासा बदल एक आपल्या शेड्यूलमध्ये झालेला आहे, हे विद्यार्थ्यांनी लक्षात घ्यायचं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, छोटासा जो बदल आपल्या टाइम टेबलमध्ये झाला होता त्याबाबत आपण डिस्कशन केलं. काही अपडेट आल्यास नक्कीच आपल्याला कळवण्याचा मी प्रयत्न करेल. थांबूया इथे, पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.